आगामी निवडणुकीचे वारे व्हायला सुरू झाले आहेत. काल देखील शिवसेना आणि भाजपमध्ये बैठक झालेली आहे. फॉर्म्युला अजून ठरलेला नाही, मात्र प्रस्तावसाठी तुम्ही त्यांना प्रस्ताव ठेवा असे सांगितलं आहे. काय वाटतं एकंदरीत पाहायला गेलं तर आता Thane महानगरपालिकेमध्ये 131 नगरसेवक आहेत आणि तुमचे 23 नगरसेवक आहेत. त्यातच असं पाहायला गेलं तर आता लेटर बॉम्ब मंडळ अध्यक्षांनी दिलेला आहे तुमच्याकडे, त्यांनी विनंती केलेली आहे युती नको. त्याचं कारण म्हणजे अनेक वेळा आमच्यावरती अन्याय अत्याचार झाला, त्यामुळे युती नको असं त्यांचं म्हणणं आहे. भुजबळ यांनी जे पत्र दिले त्याकडे कसं बघता?
नाही, जे पार्टीकडे पत्र दिलं आहे त्याचा पार्टी नक्कीच विचार करेल, सकारात्मक आणि गांभीर्यपूर्वक विचार करेल. परंतु मीडियात जाऊन स्टेटमेंट देणे अपेक्षित नाही आहे. त्यामुळे मी सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की आपण उत्साहापोटी किंवा इच्छेपोटी ज्या काही भाष्य केली ती ठीक आहेत, पण याच्यापुढे परस्पर कोणती भाष्य मीडियासमोर करू नयेत. आणि युतीमध्ये आपल्याला युतीची बोलणी करायचे निर्देश वरनं दिलेले आहेत. युतीची जागा वाटप झाली की मग युती जाहीर होत असते. आता युती करावी, युतीची बोलणी करावी, जागा वाटपाचं सूत्र ठरवावं असे निर्देश दिलेले असताना जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. आता जागा जर आमच्या पातळीवर समाधानकारक वाटप झालं नाही तर आम्ही वरिष्ठ पातळीवर जाऊ, वरिष्ठ पातळीवर आमची फिर्याद मांडू आणि त्या उपर जे आम्हाला प्रदेशाध्यक्ष मान्य मुख्यमंत्री महोदय हे जे मार्गदर्शन करतील, आदेश देतील ते आम्ही पुढे पाळू.
काय वाटतं युती धर्म पाळला जावा? काय वाटतं 2017 पुन्हा तसं न होण्यासाठी आता पुन्हा युती धर्म एकत्र येत आहे. वर्षाच्या पातळीवरती बोलणं सुरू आहे, मात्र असं असताना कुठेतरी पुन्हा आता नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे काय येणाऱ्या काळात त्यांची नाराजी व्यक्त जी दूर कराल का ज्यांनी पत्र दिलं आहे त्यांची?
आणि नाराजी दूर करणं हा विषय नसतो. युतीची चर्चा ही फक्त Thane शहरात सुरू नाही आहे. युतीची चर्चा ही महाराष्ट्रात मुंबईपासून ते नागपूरपर्यंत 29 महानगरपालिकाशी संबंधित आहे आणि पक्षाने युतीच्या चर्चा करण्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे युतीची चर्चा सुरू आहे. पक्ष पातळीवर जो निर्णय होईल तो याच्यापुढे मान्य केला जाईल प्रत्येक कार्यकर्त्याकडनं. कुठल्याही कार्यकर्त्यांनी याबद्दल वैयक्तिक भाष्य करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्यांनी पत्ररूपात पार्टीकडे द्याव्यात, त्याची गंभीर दखल पार्टी घेत असते. पण युतीची चर्चा ही पक्षाच्या वरिष्ठ धोरणाचा भाग आहे.
सर, अध्यक्षांना न विचारता अशा प्रकारचं लेटर तुम्हाला देणं, त्यामुळे पाहायला गेलं तर नाराजी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अशांवरती कारवाई होईल?
आत्ता त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे युतीविषयी कुठलं जर जाहीर भाष्य केलं तर ते चुकीचं आहे, त्याची गांभीर्याने दखल घेतली जाईल. कारण युतीवर चर्चा करावी हे पक्षाच्या वरिष्ठांकडून आलेले पक्षाच्या धोरणात्मक निर्देश आहेत. त्यानंतर निर्णय काय होईल हे पक्ष श्रेष्ठी ठरवतील, पण ती प्रक्रिया सुरू असताना त्याबाबत जाहीर भाष्य जर कोण करत असेल तर ते गांभीर्याने घेतलं जाईल आणि तो शिस्तीचा भाग म्हणून त्यावर कारवाई केली जाईल.
गेल्या अनेक वर्षांपासून
आपल्याला जर तयारी करायची असेल कुठल्या प्रभागात, त्यांनी प्रत्येकाने ती तयारी करावी, आपलं काम पूर्ण करावं आणि आपली मागणी जी काय असेल ती आपण रेटून पक्षप्रमुखांकडे मागावी, यात काहीच अडचण नाही.
रवींद्र चव्हाणांची भेट घेणार आहे तसं कार्यकर्ते म्हणतायत, ते तिढा सोडवणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला याबद्दल काही कल्पना नाही.
गेल्या अनेक वर्षांपासून पाहिलं तर कार्यकर्ते जे आहेत ते तयारीला लागले होते.
आगामी निवडणूक
कोविड काळ असेल किंवा त्यानंतरच्या काळामध्ये देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रभागामध्ये असेल भेटीगाठी करून एक संपर्क त्यांचा तयार केलेला आहे. परंतु आता युती होत असल्यामुळे जे आहे ते कुठेतरी त्यांचं तिकीट कापण्याची शक्यता, त्यामुळे कुठेतरी नाराजी असून धुसफूस सुरू असून ते बंड देखील करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
आता यावर मी काय बोलणार? पार्टीने जर भूमिका कुठली घेतली आहे, चर्चा करायला सांगितली आहे, मला असं वाटतं राजकारण हा सबुरीचा खेळ आहे. जास्त उतावीळ होऊन जे काम करतात त्यांचं नुकसान होतं. त्यामुळे सबुरी बाळगावी एवढाच शहाणपणा आहे. हे माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवातनं मी एवढंच भाष्य करेन. एवढ्या कार्यकर्त्यांनी यातून काय ते सांगू.
योग्य तो मान सन्मान दिला जाईल का?
भाजपचे हात बळकट करण्यासाठी कशावरची जय्यत तयारी Thane करण्यात आलेली आहे, Thane असेल इतर ठिकाणी.
आम्ही आमच्या परीने सर्व तयारी केलेली आहे. आमची निवडणूक संयोजन समिती निर्माण झालेली आहे. आम्ही प्रभागशा बाकीची कामं सुरू केलेली आहेत. याद्यांवरचा आमचा अभ्यास पूर्ण आहे. संभाव्य उमेदवारांची यादी आम्ही 2 महिन्यापूर्वीच मागवली होती, त्याच्यावरही आम्ही पुढे जात आहोत. आम्ही सर्व पूर्वतयारी केलेली आहे. शेवटी सशाच्या शिकारीला जाताना वाघाची तयारी ठेवायला लागते अशी एक म्हण आहे. कारण चुकून आला वाघ तर मग काय करणार, मी ससा मारायला निघालो होतो असं बोलून चालत नाही. कार्यकर्त्यांनी याच्यातून बोध घ्यावा आणि आपलं काम चालू ठेवावं. वरिष्ठांनी जो कार्यक्रम दिला आहे त्या कार्यक्रमानुरूप मार्गक्रमण करावं, यातच आपलं भलं आहे.
या निवडणुकीत पक्षाच्या वतीने तरुणांना संधी दिली जाईल का?
हो, नक्कीच प्रयत्न आहे, तरुणांना संधी देण्याचा 100% प्रयत्न आहे.
कालच्या बैठकीमध्ये पुढची बैठक कशा प्रकारे असणार आहे, प्रस्ताव काय मागण्यात आला आहे का आणि कधी जो
23 जागांचा तिढा अजूनही कायम आहे.
नाही, प्रस्ताव म्हणजे आम्ही एवढं सांगितलं आहे की जर आपण अगोदरच्या ज्या जागा आहेत तेच जर आपण घेऊन बसलो तर मग काही चर्चेला काही वावच उरत नाही. मग ज्याच्या ज्या जागा आहेत त्या झाल्या, टोटल मारली, उरलेल्या जागा उंबऱ्यातल्या 50-50, बाकी काही राहणारच नाही शिल्लक. तर त्याच्यामुळे तसं करू नका. 2017 नंतरची पार्श्वभूमी निराळी आहे, 2026ची परिस्थिती निराळी आहे.
स्ट्राईक रेट.
त्या परिस्थितीचा काही मला उल्लेख करण्याची आवश्यकता वाटत नाही. परंतु जी परिस्थिती बदललेली आहे त्यात भाजपा शिवसेनाची युती ही एकत्रितरित्या त्याचा मतांचा परिणाम मिळेल अशी जर करायची असेल तर प्रत्येक ठिकाणी भाजपच्या उमेदवाराचा सहभाग असला तर ते मतदार एकत्र येतील. बऱ्याचशा ठिकाणी जर भाजपचा उमेदवारच नसेल तर मतदारांना देखील याची जाणीव होऊ शकते की अरे आपला उमेदवारच नाही, आम्हाला BJPला पण वोटिंग करायचं आहे, आम्ही फक्त एकाच पक्षाला करतोय. कारण आता लोकसभा झाली, Vidhansabha झाली, आता नगरपालिकाही सर्वच नेते म्हणतात की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यामुळे युतीची प्रक्रिया करताना त्याचा सारासार विचार केला जावा. आणि म्हणूनच आम्ही त्यांनाच सूचना केली आहे की आता तुम्ही तुमच्याकडे जास्त जागा आहेत, म्हणजे सिटिंगचा जर कन्सेप्ट मानली, तर जागा आहेत, माणसं धरायची झाली तर. आणि त्यामुळे मग तुम्हीच योग्य पद्धतीने विचारपूर्वक काहीतरी चांगला प्रस्ताव द्यावा जो समाधानकारक पण असेल आणि सन्माननीय पण असेल आणि एक राष्ट्रीय पक्ष म्हणून त्या सहभाग घेणं योग्य देखील होईल. आम्हाला तो पटला नाही पटला तर आम्ही वरिष्ठांपर्यंत तो नेऊ आणि वरिष्ठ जो निर्णय देतील तो पुढे आम्हाला मान्य असेल, हे आम्ही स्पष्ट केलेलं आहे. शेवटी पार्टीचं काम आहे, कोणाचं वैयक्तिक नाही आहे. ठाणे शहरातल्या कुठल्या एका नेत्याचं किंवा व्यक्तीचा हा विषय नाही आहे. पार्टी ही ऑल इंडिया आहे, त्याच्या खालोखाल ती स्टेट्स लेवलला आहे आणि अलायन्स हा विषय त्या स्तरावर वेगळ्या वेगळ्या कारणाने ठरलेला आहे. त्या अलायन्समधनं जे निर्देश आम्हाला आलेत ते आम्हाला फॉलो करावे लागतात. आणि आम्ही पार्टीने दिलेलं काम हे पद्धतशीर करतो. आमची मागणी देखील आम्ही रेटून मांडतो, पण ती इन हाऊस मांडतो, बाहेर त्याची वाच्यता करण्याची गरज नाही.
सर, पाहायला गेलं तर इच्छुकांची रांग आता सुरू झालेली आहे. अनेक लोकांनी जे आहे ते फॉर्म शिवसेनेमधनं घेतलेले आहेत. ज्या ठिकाणी भाजप जास्त संख्येने आहेत, म्हणजे 4 असेल या 3 असेल, त्या ठिकाणी देखील आता शिवसेनेकडनं फॉर्म घेऊन ते भरणार आहेत. त्यामुळे कुठेतरी भाजप असेल शिवसेना असेल आपापसातच कुठेतरी मतभेद दिसून येत होतात.
ते तर फॉर्म घेण्याची प्रक्रिया त्यांनी त्यांची करावी. आम्ही ऑलरेडी 1.5 महिन्यापूर्वीच जे उत्सुक उमेदवार होते त्यांची परिचयपत्र घेतली, ती जवळजवळ 500च्या घरात आहेत. आत्तापर्यंत आमच्याकडे अर्ज आलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही ती प्रक्रिया करण्याची आवश्यकता आम्हाला लागली नाही. पण आमच्याकडे तो सर्व डेटा आहे. युतीमध्ये तो देखील आम्ही सादर केला होता बैठकीत, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
युतीच्या या चर्चेमध्ये तुमच्यासोबत असलेले जे मित्र पक्ष आहेत यांच्या संदर्भात देखील काही चर्चा झाली आहे का? त्यांना काही जागा दिल्या जाणार आहेत का?
राष्ट्रवादी.
या संदर्भात काही चर्चा तुमची झाली आहे का?
नाही, आत्ता सध्या त्याबाबत काही चर्चा नाही आहे. पहिले दोन महत्त्वाचे पक्ष आहेत, त्यांची पहिली चर्चा होईल, त्यानंतर मग उरलेल्या मित्रपक्षांना कसं सामावून घ्यायचं याचा विचार केला जाईल.
लवकर तोडगा निघेल, पण तारख कमी झाली.
निघायला पाहिजे आता आज किंवा उद्या काहीतरी चांगली प्रपोजल शिवसेनेच्या माध्यमातून येईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि ते बोललेत आम्ही 1-2 दिवसात तुम्हाला फीडबॅक देतो. कालच बैठक झालेली आहे, ते आज किंवा उद्या, आजच देतील माझ्या मते रात्रीपर्यंत किंवा उद्या.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.